संतोष देशमुख हत्ये प्रकरणात धनंजय मुंडेंना सह आरोपी करा मनोज जरांगेंची मागणी संतोष देशमुख प्रकरणाचा पुन्हा तपास करा तरच देशमुख कुटुंबाला न्याय मिळेल अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केली संतोष देशमुख यांच्या हत्येसाठी मुंबई आणि परळीतल्या धनंजय मुंडे यांच्या कार्यालयात बैठक झाली त्यामुळे या प्रकरणात सामूहिक कटात धनंजय मुंडे हे सह आरोपी झाले पाहिजे त्याचबरोबर या प्रकरणात आरोपींना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांनाही सहा आरोपी का केलं नाही असा सवालही जरांगे यांनी केलाय त्यामुळे धनंजय मुंडेंना या प्रकरणात आरोपी करत या प्रकरणाचा पुन्हा तपास करावा अशी मागणी जरांगे यांनी केली आपण त्याच वेळेस सांगत होते आणि हे सत्य होते सत्य कधी झाकत नाही शेवटी काय असतं माहिती आहे का किती तुम्ही प्रयत्न केले तरी यांनी तिला काही गोष्टी मान्य नसल्या शेवटी त्यांनी कोणासाठी केलं त्या आरोपींनी तर धनंजय मुंडेसाठी ही धनंजय मुंडेची एक संघटित गुन्हेगारी करणारी टोळी होती जी जमिनी हडपायची कुठं खंडण्या वसूल करायचे आणि हे धनंजय मुंडे सगळा पैसा दिला जाईल त्यांच्याकडून एक नंबरचा आरोपी तो हे टोळी तयार करून असे कृत्य घडून घडून आण शेवटी आज महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सत्य बाहेर आलंच की यांनीच खून केला आहे त्याच्यात एक नंबरच्या आरोपीनेच त्या खंडणीसाठी खून करायला लावला आहे हे आता सिद्ध झालं त्यांच्याच माणसानं सांगितलं आहे आम्ही त्यावेळेस सांगत होतो तर हे त्यांच्याच काही धनंजय मुंडेच्या टोळीला ही गोष्ट पटत नव्हती की ते सांगायचे की आमचाच माणूस चांगला आहे म्हणजे खून करणारा माणूस कधी चांगला नसतो तरी ह्या धनंजय मुंडेने त्यांना मोर्चे काढायला लावले रस्ता रोखं आंदोलनं करायला लावले मी माझा काही संबंध नसताना सुद्धा माझ्यासुद्धा फोटोला धनंजय मुंडेंनी चपला हाणायला लावले आहे म्हणजे शेवटी तुम्ही असं कितीही कृत्य केलं तरी नियतीला मान्य नसतं आज ते झालं आणि तुम्हाला त्याचं फळसुद्धा मिळालं माझ्या नादी जर लागले ना इथून पुढेही तरी आणि माझ्या समाजाच्या बी नादी लागले तर मी सोडणार नाही आहे यांना कारण हे सत्य सत्तेचे सत्ते की यांनी खून केला आणि धनंजय मुंडेच्या सांगण्यावर केला फक्त धनंजय मुंडे जाणून बुजून सरकारनं त्याला वाचवलं आहे जाणून बुजून काही गरज नसता आणि सरकारने विशेष करून अजितदादा पवारांनी आणि फडणवीस साहेबांनी त्याला वाचवायला नाही पाहिजे कारण त्यांनी इतकी क्रूर हत्या घडून आणली याशी क्रूर हत्या या राज्यात कोणीच केली नव्हती हो म्हणून त्याला पाठीशी घालू नका त्याच्यामुळंच धनंजय मुंडेला पैसे पाहिजे होते धनंजय मुंडेच्या हो कार्यालयात ही बैठक झाली आणि त्याच्यानंतर खंडणी अपहरण आणि खून ही घडून धनंजय मुंडेने आणला त्यामुळे तीनशे दोनमध्ये धनंजय मुंडे आरोपी शंभर टक्के तो झालाच पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी ते करावं सुद्धा फडणवीस साहेबांनी जर केला नाही तर एक ना एक दिवस दिवस बदलणार आणि या संतोष भायाच्या खून खटल्याचा पुन्हा तपास होणार पण धनंजय मुंडे तीनशे दोनमध्ये आहे त्याला घेतलंच पाहिजे हे जे आरोपी आहेत यांनी जे आता कबुली दिली की खून आम्ही केला अपहरण आम्हीच केलं त्यांनी हेही सांगितलेलं असावं की धनंजय मुंडेच्या सांगण्याहूनच आम्ही केले कारण धनंजय मुंडेचेच कार्यकर्ते आहेत ते धनंजय मुंडे पैसे देत होते त्याच्याच पक्षातले त्याचेच कार्यकर्ते आणि रोज त्याच्या जवळ राहत होते त्याच्या बळाशिवाय शक्तीशिवाय त्यांनी पाठबळ दिल्याशिवाय यांच्यात धमक नाही तो शंभर टक्के तीनशे दोनमध्ये आहे सरकारी प्रतिनिधी या आंदोलनात घुसले सरकारचे आणि त्यांनी धनंजय वाचवलं त्यांनी परिणाम आणि त्यांनाही भोगावं लागलं कॉन्फिडेंटली इंग्लिश मध्ये बोला कोणत्याही क्लासला ऑफिस मध्ये कॉन्फिडेंट इंग्लिश स्पीकिंग कोर्स अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिश मध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा ह्या मध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट एक वर्षाची शंभर टक्के बॅक गॅरंटी देणारा एकमेव कोर्स कॉन्फिडंट इंग्लिश स्पीकिंग कोर्स